नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, gudi padwa special video असणारच आहे. त्याचसोबत तुम्हाला इथे कापडी मटेरियलपासून वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स पाहायला मिळणार आहेत. तुम्ही नाव घ्या आणि त्या फॅब्रिकपासून तुम्हाला इथे बॅग्स तयार केलेले दिसणार आहेत. म्हणजे पैठणीचं मटेरियल आहे, बनारसी आहे, सिल्कचं मटेरियल आहे, त्यानंतर तुम्हाला इरकल, इकत, जयपुरी कॉटन असे वेगवेगळे फॅब्रिक वापरून वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू बनवलेले तुम्हाला या स्टोअरमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि सगळे वस्तू खूप जास्त युजफुल म्हणजेच कामी येणारे आहेत. गुढीपाडव्यासाठी लागणारं जे गुढी वस्त्र असतं तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याचसोबत चौरंग आसन आहे, तोरणं आहेत, हे सगळं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्राइस रेंज काय असेल हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकही पार्ट स्किप करू नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ही खरेदी आपण कुठे करतोय आता येऊयात त्याच्यावर. मी आता आहे ठाणे वेस्टला. ठाणे स्टेशनच्या बाहेर वेस्ट साईडला आला तर ऑटोवाल्याला तुम्हाला काय सांगायचं आहे, गजानन वडापाव नौपाडा म्हणजेच विष्णुनगरच्या इथलं आहे, तिथे आम्हाला ड्रॉप कर म्हणून असं तुम्हाला सांगायचं आहे. इथे पुढे कोपऱ्यातच गजानन वडापाव आहे राईटला, त्याच लेनमध्ये तुम्ही आला तर लेनमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला दिसणार आहे Thane Bharat Sahakari bank. त्या बँकच्या अगदीच शेजारी आहे ऊर्जा गिफ्ट्स अँड बॅग्स. तर रीमा म्हणून माझ्या खूप छान मैत्रीण आहेत, तर त्या हे सगळं रन करतात, त्या ताई आहेत त्या हे रन करतात. तर त्यांच्याकडे जाणार आहोत आणि पाहणार आहोत त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे, प्राइस रेंज सकट. चला बघूया. इथे बघा किती सुंदर बॅग्स लावलेत, मला ही बॅग खूप आवडली. <laughs> चला या दाखवते अजून. नमस्कार, तर रीमाताई आहेत जे Urja Bags रन करतात.
हॅलो,
खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
thank you madam. तुमचं सुद्धा स्वागत आहे ऊर्जा गिफ्टच्या बुटीक आउटलेटमध्ये.
तर आज gudi padwa special आपण एपिसोड करतोय म्हटल्यावरती गुढीपाडव्यासाठी आपल्याकडे काय काय आहे ते आपण बघूयात. आणि प्लस त्या खूप जास्त फेमस आहे त्यांच्या महिला बचत गटासाठी, आणि त्याचसोबत इथे ना फॅब्रिक पासून बनवलेल्या खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत, त्याही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
येस,
तर त्या वस्तूंची प्राइस रेंज आणि सगळं काही जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर सुरुवात करूयात gudi padwa special.
नक्की नक्की, येस येस, नक्की.
पहिले आपण वस्तू बघूया. चलो let's begin.
ही खणाची गुढी आहे. ही पूर्ण पेशवाई पद्धतीने ह्या सगळ्या निर्या आहेत. ही रेडीमेड आहे. ती तुम्हाला फक्त काठीला बांधायची आहे. काठीला बांधताना त्याच्यावर हार, बत्ताशाची माळ आणि कडुलिंबाची पानं एकत्र पूर्ण सगळं बांधून फक्त तुम्हाला वरतून कलश ठेवायचा आहे. इतकी झटपट होते ती बांधून.
वा, ही खूप सुंदर दिसते आणि ह्याचा कलर खूप छान आहे. ह्याच्यात अजून काही कलर्स आपल्याला मिळू शकतात का?
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला हा एक रंग मिळेल, मोरपिशी.
मोरपिशी, वाव, खूपच सुंदर.
त्याच्यानंतर हा एक रंग आहे त्याच्यामध्ये.
वा,
हा एक धूपछाव ग्रीन कलर आहे
सुंदर.
आणि हा एक रेड असा मरुनिश रेड असा कलर आहे, त्याला ब्लू काठ आहेत.
आणि ह्याचे जे काठ कॉम्बिनेशन खूप छान वाटतात.
हो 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 हो.
आणि महत्वाचं हे तुम्ही जर बघितलं तर हे ह्याच्यात अडकवायचं आहे ना, काठी अडकवायची असते.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला काठी अडकवून ह्याच्यातच हार, बत्ताशाची माळ आणि कडुलिंबाची पानं सगळी लावून एकत्र पूर्ण काठीला बांधायचं आहे ही दोरी आणि वरतून फक्त कलश ठेवायचा आहे तुम्हाला.
वा, म्हणजे हे खूप सुंदर आणि स्टिफ राहील त्यामुळे मस्त आहे ना. काय रेंज जाते ह्याची साधारण?
ही 550ची आहे खणामध्ये.
बर, ओके.
आणि अशाच पेशवाईच्या मी सेमी पैठणीमध्ये शिवल्यात तर ही पण सेमच रेंज आहे, 550 रुपये.
वा, सो आपण खणामध्ये बघितलं आणि पैठणीचं काठ असलेली तुम्हाला हे बघा अशी मुनिया पैठणीचं जे काठ असतं आणि बुट्टी अशी तुम्हाला मिळणार आहे.
हा
मस्त. ह्याच्यात कलर्स आपण एखादं कस्टमाइज करून मागितलं तर ते कलर मिळू शकतं का आपल्याला?
हा, माझ्याकडे कापड असलं तर ते कापड त्यांनी बघितलं, त्या कापडामध्ये मी त्यांना शिवून देते. जे अवेलेबल फॅब्रिक आहे त्याच्यात त्यांना जे हवं असेल त्याच्यात मिळू शकतात.
बर. ओके.
ही आणि अजून एक गुढी आहे, ह्याची रेंज 350 आहे. म्हणजे ज्यांना पेशवाई नको आहे, सिंपल हवी आहे, तर त्याची रेंज 350 आहे. त्याला पण अशा ह्या दोऱ्या आहेत.
बर, खूपच सुंदर आहे. आणि ह्याला हे काठला मस्त अशी लेस लावून फिनिशिंग बघा किती सुंदर करण्यात आली आहे.
हो, लेस लावले.
ती खूप मस्त दिसतेय खरं तर.
ही 350ची रेंज आहे.
350ची. अरे वा,
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रंग हा एक आहे ऑरेंज,
वा, मस्त. सो अगेन
त्याच्यानंतर हा एक ग्रीन कलर आहे
प्रिटी.
आणि हा एक पर्पल आहे.
आणि ह्याची हाईट साधारण सेम आहे की कसं काय, की कमी जास्त आहे?
साईज ह्याची 37 इंच आहे, 37-38 इंच आहे.
बर
आणि ह्याचा पूर्ण जो घेर आहे हा पूर्ण 1 मीटरचा आहे.
बर, ओके. ह्याच्यापेक्षा कमी साईज मध्ये पण मिळते का आपल्याकडे, असते का?
हा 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 हो,
त्याची काय रेंज जाते साधारण? तीही सेम रेंज मध्ये मिळते का?
हा 300 पर्यंत वगैरे ती जाईल. हा, 15 इंच, पण जनरली लोकांना ही एवढी साधारण 20 इंचाची हवी असते.
बरं, ओके. पण साधारण तेवढी लागतेच.
हो.
ग्रेट, मस्त.
त्याच्यानंतर हे ना तोरण बनवलेलं आहे इरकलमध्ये आणि ह्याच्यावरचं हे स्क्रीन प्रिंट सुद्धा आमच्या इथली महिला करते.
किती सुंदर आहे हे.
हे पूर्ण महिला बचत गटाने बनवलेलं तोरण आहे.
बर, वा,
वॉशेबल आहे. हे वॉश केलं तरी ह्याच्यावरचं स्क्रीन जात नाही. ह्याच्यावर सगळी शुभचिन्ह आलेली आहेत.
मस्त,
लक्ष्मीची पावलं आहेत, गणपती आहे, ओम स्वस्तिक श्री आहे, कलश आहे, शुभ लाभ आहे, सगळी चिन्ह आलेली आहेत ह्याच्यात. ह्याच्यात सुद्धा आम्ही कस्टमाइज करून देतो हव्या त्या मापामध्ये.
खूपच मस्त. बर, ओके.
आणि चिन्ह सुद्धा काही वेगळं कमळ हवं असेल किंवा सरस्वतीचं चिन्ह हवं असेल तर तेही आम्ही टाकून देतो.
बर, आणि ह्याची रेंज काय जाते ह्याची?
हे 550चं आहे, 38 इंचाचं आहे पूर्ण. हे दरवाजाची रुंदी ही साधारण 36 इंच असते, आम्ही 1-1 इंच एक्स्ट्रा ठेवलंय.
बर, हा, बर. अजून काय आपण बघू शकतोय पाडवा स्पेशल?
पाडवा स्पेशल आम्ही ही एक टेबल गुढी बनवलेली आहे.
खूपच सुंदर आहे ही.
पूर्ण पोर्टेबल आहे ही, छोटीशी टेबल गुढी आहे. हाईट त्याची साधारण 11 इंच वगैरे अशी आहे आणि प्रत्येक पार्ट हा सुट्टा होतो आणि ही हा पूर्ण डिसमेंटल करून जाते.
बरं, म्हणजे पूर्ण डिसमेंटल करता येते?
आणि हे जास्त करून ना भारताच्या बाहेर जेव्हा जातात लोक तेव्हा ते जाताना घेऊन जातात.
हा,
ही पूर्ण सुट्टी होते अशी.
अरे वा. काय रेंज जाते ह्याची?
350 रेंज आहे ह्याची, 350 रेंज आहे.
350.
आणि ह्याची क्वालिटी आमची चांगली आहे.
अरे वा,
तशा बाजारात गुढ्या तुम्हाला अगदी 50-100 रुपयापासून पण आहेत ह्या, पण आम्ही क्वालिटी मेंटेन केली आहे त्याच्यामुळे ह्याची कॉस्ट आहे.
नाईस. हा, वा, खूप सुंदर पद्धतीचं आहे. आणि तुम्ही बघितलं तर ह्याच्यावरती कलश आणि पान सुपारी हे पण खूप छान पद्धतीने ठेवलंय.
हो,
आणि ह्याचं फिनिशिंग तुम्हाला दाखवायचं झालं तर ह्याला बघा अशा पद्धतीचं आणि स्टँड पण खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत ह्याला, मस्त.
पाईन वूड आहे, हे पाईन वूडचं आहे.
आणि ह्याच्यातही कलर्स आहेत, मस्त कलर ऑप्शन्स आहेत, खूप छान वाटतंय हे.
त्याच्यात पण रंग आहेत, 4 रंग आहेत.
ह्याची काय रेंज जाते?
350 आहे.
350 ला. ओके. आणि हे आसन आहे का?
हा, हे चौरंगावर ठेवायला आसन आहे.
आसन, ओके. ते एखादं बघू शकतो का आपण?
येस येस, हे चौरंगावर ठेवायला चौरंगाचं आसन आहे. त्याच्यामध्ये ना आत्ता सध्या माझ्याकडे हा एक कलर आहे हिरवा, त्याच्या तिन्ही बाजूनी ही शुभचिन्ह आहेत.
बर
लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, पुढे गणपती शुभलाभ आणि ह्या बाजूनी कलश आहे आणि ओम आणि श्री असं आहे. हे 18 इंचाच्या चौरंगाला बसतं. 18 इंचाचा चौरंग असेल त्याला बसतं.
बर.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे जांभळा रंग आहे, लाल आहे, ऑरेंज आहे, पिवळा आहे, हिरवा आहे आणि पिंक कलर आहे.
सो हे आता तुम्ही खणामध्ये केलंय, समजा कोणाला पैठणीत असं काही करून हवं असेल.
खणामध्ये हो, तरी सुद्धा बनवून देऊ शकतो आम्ही.
ग्रेट. आणि काय रेंज जाते ह्याची साधारण?
खणाच्या ह्याची 550 रुपये आहे.
बर
पैठणीची कापडाच्या दर ह्याच्याप्रमाणे वाढेल ती, कापड जसं असेल सेमी पैठणी.
बर. आणि ह्या साईज बऱ्यापैकी मोठा आहे, सो छोट्या साईज मध्ये पण आपण देऊ शकतो.
हा, 16 इंच बाय 16 इंचाचं पण बनवून देते किंवा ऑड साईज असेल 21 बाय 17 असेल, हव्या त्या साईजमध्ये आम्ही बनवून देतो.
बर.
हे नैवेद्याचं आसन आहे. हे केळीच्या पानाचा ह्याला आकार दिलेला आहे.
वा, खूपच सुंदर आहे हे.
ह्याची किंमत 150 रुपये आहे आणि ह्याच्यामध्ये छोटा साईज आहे ते 100 रुपयाला आहे आणि प्युअर इरकल खण आहे हे.
हा, हा छोटा साईज पण इथे ठेवला आहे, मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा, हा एवढा असा छोटा साईज आणि एक तो मोठा साईज. सो साधारण असे दोन साईज, याच्या मिडल मधला एखादा साईज रेंज पण आपल्याला मिळू शकतो.
हो, जो हव्या त्या साईज, हो, हव्या त्या साईजमध्ये मिळू शकतो.
वा. आणि अगेन तुम्ही ह्याची शिलाई बघू शकता, हे खूप महत्वाचं आहे जाणून घेणं प्रोडक्ट्स बद्दल.
3 पदर आहेत, ह्याच्या आतमध्ये कॅनव्हास टाकलाय आम्ही आणि शिवाय अस्तर, असे 3 पदरी हे आहे.
बर, मस्त. ह्याची शिलाई पण खूप सुंदर आहे. समोरून तुम्हाला खणाचा कापड, त्याचा काठ आणि लेस लावून त्याला फिनिशिंग करण्यात आली आहे. सो नैवेद्य जेव्हा ठेवता तेव्हा तुम्ही ह्याच्यावरती इझिली ते ताट वगैरे ठेवू शकता.
काही ठेवू शकता, नैवेद्य किंवा 5 फळं किंवा काही तुम्ही हळदी कुंकवाचं सगळं साहित्य ठेवू शकता पूजेचं, फुलं वगैरे.
मस्त. हो, मस्त. काय रेंज जाते याची?
100 रुपीज आणि 150.
100 आणि 150.
150. हां,
बघा किती सुंदर आहे ना हे.
कलशाला बांधायला हे आपण असं कलश बांधू शकतो आणि हे जो नारळ आपण वरती ठेवतो पूजेला, त्या नारळाच्या वरतून घालायला ही अशी ओढणी आहे.
हा, अरे वा, मस्त. काय रेंज जाते याची?
ह्याच्यात सुद्धा रंग उपलब्ध आहेत. ह्याचे पण 350 कॉस्ट आहे ह्याची.
350. वा. आणि वस्त्र बघा किती सुंदर आहे, महत्वाचं ह्याच्यावरती सुंदर असं वर्ककाम आहे आणि काठावरती पण तुम्हाला लेस लावून मस्त फिनिशिंग देण्यात आली आहे.
नंतर हे ना आमच्याकडे ओटीचे बटवे आहेत. आपण जेव्हा नवरीची ओटी भरतो साखरपुड्याला किंवा लग्नामध्ये, तर तिची साडी खराब होऊ नये म्हणून आणि आपण जी म्हणजे हळदी कुंकवानी खराब होते जनरली, त्याच्यामुळे आपण बटवा शिवलेला आहे की ज्याच्यात ती ओटी घेऊन ती ठेवू शकते.
हा हा, बर. हो, आणि ही ओटी नंतर अशी पॅक करून तुम्ही कमरेच्या इथे पण बांधू शकता.
हा, अशी पॅक, हा बरोबर. की मग हे असं बटव्यासारखं खालती त्याला झोळ येतो आणि मग हे चारी बाजूनी त्याचे असे हे गोंडे छान वाटतात, हे असे लटकलेले.
मस्त. ह्याची काय रेंज जाते?
ही 250ची आहे
250. बर. आणि बऱ्यापैकी मोठी आहे, सो त्यामुळे नारळ व्यवस्थित राहू शकतो.
आणि ही खणामध्ये पण आहे आणि अशा ब्रोकेडच्या जरीच्या कापडामध्ये पण आहे.
बरं. आणि सेम कॉस्ट जाते साधारण?
सेम कॉस्ट, दोघांची कॉस्ट सेम.
मस्त. सो साधारण तुम्हाला घर बसल्या व्यवसाय करायची इच्छा आहे, म्हणजे तुम्हाला तुम्ही हाऊसवाईफ आहात किंवा वर्किंग जरी असाल आणि तुम्हाला जरा वेळ तो स्वतःसाठी काढून काहीतरी वेगळं करायची इच्छा असेल तर मग तुम्ही नक्कीच रीमाताई यांना संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देतेय. घर बसल्या तुम्ही व्यवसाय स्वतःचा सुरू करू शकता विथ झिरो इन्व्हेस्टमेंट आणि फक्त व्हॉट्सअपवरनं हे सगळं होऊ शकतंय. सोयीस्कर आहे की नाही? तर मग तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधा. सो आता कापडी मटेरियलमध्ये ते काय काय बनवून देतात, कोणते कोणते प्रोडक्ट्स त्या कापडापासून बनवले जातात ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सो सुरुवात आपण इथून करूयात. काय रेंज जाते, काय आहे ह्याच्यामध्ये वस्तू, हे सगळं तुम्ही सांगा.
येस, हे ना जूट प्लांटर आहे.
ओके.
जूटचं फॅब्रिक आम्ही आतमध्ये वापरलं आहे आणि बाहेरून मी कलमकारी कापड वापरलंय. अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये कुंड्या ठेवू शकता.
अरे वा. सो हे होम डेकॉरसाठी मस्त आहे.
हो.
घरात जेव्हा कुंडी ठेवता तुम्ही किंवा बाल्कनीत पण, आणि त्याला जर खूप असं ब्राऊन आणि ब्लॅक कुंडी वापरून तुम्ही वैतागला असाल आणि तुम्हाला चिनी मातीची पण कुंडी नकोय, तर मग असं फॅब्रिक यूज करू शकता. आणि महत्वाचं ह्याला जूट आहे, सो त्यामुळे ते पाण्यासाठीही सोयीस्कर आहे.
हो, हे 3 साईजमध्ये अवेलेबल आहे आणि 450ला पूर्ण सेट आहे.
ग्रेट. ओके, 3 साईज मध्ये.
हो.
ग्रेट.
त्याच्यानंतर माझ्याकडे छोट्यापासून जर आपण सुरुवात केली तर हा ना कोंब केस आहे ही, म्हणजे आपण पर्समध्ये कंगवा ठेवतो तर ते कंगवे ठेवायला आयडियली
नाईस. ह्याची काय रेंज जाते?
हे 100ला आहे, कोंब केस आहे ती.
बरं.
त्याच्यानंतर हा पेन पाऊच आहे. तुमचे 4-5 पेन असतील, मार्कर, हायलायटर, पेन्सिल सगळं हे ऑर्गनाईज राहतं ह्याच्यामध्ये.
अरे वा, नाईस.
म्हणजे पेन आपल्याला पर्समध्ये शोधत बसायला गरज नाही आहे, तुमची पर्स ऑर्गनाईज राहते, पेन सगळे एकत्र राहतात.
गरज नाही.
तर पेन पाऊचची रेंज पण 100 रुपयेच आहे.
वाव.
त्याच्यानंतर हे छोटे छोटे कॉईन पाऊचेस आहेत, खणामध्ये असतात, कॉटनमध्ये आहेत.
अरे वा. हे रिटर्न गिफ्ट साठी पण घरात ठेवले तरी फायदेशीर.
हा, हे 50 रुपीजच्या रेंजमध्ये आहेत.
किती?
त्यानंतर 50 रुपये.
50 रुपये म्हणालात.
ही ना खणामध्ये सिंगल चेन आहे आणि ही कापडामध्ये आहे.
ओके.
तर या दोघांची कॉस्ट 100 रुपये आहे.
100 रुपये. अरे वा. आणि मग
आपल्याकडे पटकन कोणी आलं तर आपण हळदी कुंकू लावून ओटी भरायची पद्धत होती, तर आपण खणाची पर्स देऊ शकतो.
हो.
6 ते 7 रंगात ह्याच्यात आहेत आमच्याकडे, वेगवेगळे कलर आहेत त्याच्यात सुद्धा.
अरे वा, मस्त. आणि महत्वाचं ह्याच्यामध्ये काही राहू शकतं, मेकअप पासून ते सगळे महत्वाचे डॉक्युमेंट्स हवे असतात.
आणि फोन राहतो आपला, स्मार्टफोन राहतो त्याच्यात.
अरे वा, नाईस.
नंतर ही पण खणाची डबल चेन आहे. ह्याला इथे चेन एक्स्ट्रा दिलेली आहे आणि ही एक चेन आहे.
बरं, ह्याची काय रेंज जाते?
शिवाय त्याला इथे ही 150ची रेंज आहे.
बरं,
शिवाय त्याला असा शोला टसल दिलेला आहे.
मस्त.
आणि ही पण कॉटनमध्ये डबल चेन आहे. हे ना सॅनिटरी पॅड पाऊच आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही सॅनिटरी आपले विस्परचे पॅड्स ठेवू शकता. 100 रुपयाची कॉस्ट आहे फक्त.
बरं. अरे वा. आणि मेन म्हणजे ना बऱ्याचदा असं होतं की मुलींना ऑफिसमध्ये किंवा तर बाहेर फिरताना पॅड्स ते कसं कॅरी करणार म्हणून त्यांना भीती असते, आणि म्हणून मग त्यावेळेला तुम्ही ह्याच्यात कॅरी केलं तर कोणाला कळणारही नाही की ह्याच्यामध्ये काय आहे.
येस.
म्हणजे तुम्हाला लाज वाटण्याची असंच गरज नसतेच, पण तरी ज्या मुली ऑकवर्ड फील करतात त्यांच्यासाठी हा एक ऑप्शन असू शकतो.
नंतर हे ना चष्मा कव्हर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चष्मा ठेवू शकता.
ओ नाईस.
चष्मा किंवा गॉगल दोन्हीही राहतो ह्याच्यामध्ये.
अरे वा
आणि हा पण एक आहे. हे दोन पॅटर्न आहेत.
वा. आणि ह्याच्या आतमध्ये हे आहे ना, वेल्वेट आहे.
वेल्वेट आहे, वेल्वेट आहे.
ग्रेट.
चष्मा, गॉगल दोन्ही ह्याच्यामध्ये राहू शकतं.
महत्वाचं जे गॉगल यूज करतात, जे माझ्यासारखे जे ब्रँडेड गॉगल यूज करणं प्रेफर करतात, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे आणि गिफ्टिंगसाठी तर मस्तच आहे. काय रेंज जाते ह्याची?
ही 250ची आहे, ही 350ची आहे. आणि ह्या दोघांमध्येही कलर ऑप्शन 8-8 कलर आहेत वेगवेगळे.
बरं, आणि ही स्टेप आहे. बरं, Nice, great.
त्यानंतर हा ना मोबाईलचा पाऊच आहे. हा पूर्ण असा एल शेपमध्ये इथे असा ओपन होतो. इथे तुम्ही तुमचा मोबाईल ठेवू शकता आणि इथे तुम्ही कार्ड, कॅश काही कॅरी करू शकता.
ओके. अरे वा,
आणि इथे तुम्हाला चाव्या अडकवायला मी एक छोटंसं हे दिलेलं आहे की इथे तुम्ही घराच्या चाव्या अडकवून म्हणजे एवढंच घेऊन तुम्ही बाहेर वॉकला किंवा मार्केटला जाऊ शकता.
मार्केटला जाऊ शकता.
हा मोबाईलचा पाऊच आहे.
मस्त. बरं, आणि ह्याची काय रेंज जाते?
ही 250ची रेंजमध्ये.
250. मस्त. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की कापडी त्यांच्याकडे बऱ्याचशा वस्तू आहेत. सो खणाचं कापड आहे, कॉटनमध्ये स्लिंग बॅग आहे, खणामध्ये आहे, इरकलमध्ये आहे, प्युअर सिल्कमध्ये आहे. सो असे बरेच मटेरियल्स वापरून त्यांनी इथे बरेच आयटम्स उभे केलेले आहे. तुम्ही बघू शकता की खूप छान क्रिएशन आहे. आणि हे बनारसीमध्ये का थोडं ब्रॉकेटमध्ये का हे?
हा, हे बनारसी सिल्क आहे, ब्रोकेड सिल्क आहे.
बरं,
ह्याच्यामध्ये हँडबॅग्स आहेत. तर ही हँडबॅग ह्याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला एक चेनचा कप्पा दिलेला आहे, चेन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कॅश वगैरे ठेवू शकता.
ओके, बरं,
आणि तुमचे मेन तुम्ही साडी जेव्हा नेसता तेव्हा साडी सांभाळायची असते, त्यावेळेला तुमचे हात फ्री राहतात. तुम्ही इथे जर अशी अडकवली तुमचे हात फ्री राहतात.
हा, राईट, मस्त. आणि काय रेंज जाते ह्याची साधारण?
ही साधारण 550-600च्या रेंजमध्ये आहे. तुम्ही काय फॅब्रिक पैठणी वापरताय, कुठचं कापड वापरताय त्या रेंजमध्ये.
बरं,
आता हे बनारसी सिल्क सध्या फॅब्रिक आहे, त्याच्यामध्ये 10 रंग आहेत माझ्याकडे वेगवेगळे.
ओके, वाव, मस्त, वा, मस्त.
हा बटवा आहे,
ह्याची काय रेंज जाते?
हा 600चा आहे बटवा.
बर, अरे वा, त्याला किती मोत्यांचं प्रॉपर असं हँडल करण्यात आलंय.
हो, हे पण तुमचे हात फ्री राहायला मदत होते ह्याच्यामध्ये.
मस्त,
सिक्वेन्स जे फॅब्रिक असतं ना त्याच्यात पण आहे.
राईट, ओ नाईस, मस्त. आणि ह्याच्यातही कलर्स मिळतील आपल्याला साधारण?
हा, ह्याच्यातही कलर आहे. ह्याच्यामध्ये हा ब्लॅक आहे, राणी आहे, एक बैंगनी कलर आहे, बेज कलर आहे.
बरं, आणि ह्याची रेंज साधारण तीच जाते?
हा, 550-600.
बरं, मस्त. सो ताई, हे सगळं तर महत्वाचं तुम्ही सांगितलंच, पण समजा माझे प्रेक्षक खूप वेगवेगळ्या शहरातनं हा व्हिडिओ पाहतायत, तर कोणाला काही मागवायचं असेल घरपोच, तर मग तुम्ही काही एक पर्टिक्युलर अमाऊंटच्या वस्तू मागवल्या तरच होम डिलिव्हरी देता की एक प्रोडक्ट मागवलं तरी मिळेल?
येस. हा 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 त्यांना जे हवंय, त्यांना एखादा हा बटवा हवाय तर तेवढा जेवढा हवाय तेवढं पण मी पाठवते.
बरं.
हा,
सो आता आपण ह्या साईडचं एक्सप्लोअर करूयात. आणि ताई, ह्या बाईक्स बद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
हे 4 पीस कॉम्बो आहेत. 4.
4 पीस.
हा, ह्याच्यामध्ये ना ही एक मोठी बॅग आहे, ऑफिससाठी आयडियल आहे.
ओके.
त्याच्यासोबत अजून त्यालाच मॅचिंग अशा 3 बॅग्स आहेत. हा 4 पीस कॉम्बो आहे. म्हणजे ही स्लिंग बॅग आहे त्याच्यासोबत एक, ह्याचा बेल्ट लॉंग होणार.
अरे वा,
ही स्लिंग बॅग आहे, हे एक छोटं कॉईन पाऊच आहे आणि ही एक पर्स आहे.
ओके,
तर हा 4 पीसचा सेट आहे.
वा, कसलं सुंदर आहे. आणि हे सगळं मटेरियल, हे सगळं फॅब्रिक म्हणजे कापडी मटेरियल आहे. आणि अगेन ह्याची साईज जर बघितली आतमध्ये तर साधारण एक लॅपटॉप राहील इतकी मोठी पर्स आहे ही. आतमध्ये एक छोटा कप्पा आणि मागच्या बाजूला एक कप्पा आणि अगेन तुम्हाला असे 3 पाऊच मिळणार आहेत. सो साधारण ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं रेग्युलर वॉलेट म्हणून कॅरी करू शकता, महत्वाच्या घराच्या चाव्या, गाडीची चावी ठेवू शकता आणि ह्याच्यात तुमचं मेकअपचं थोडंसं सामान तुम्ही ठेवू शकता. म्हणजे अख्खा सेट तुम्ही कॅरी करू शकता इझिली. काय रेंज जाते या सेटची?
ही 600ची आहे आणि कलर ऑप्शन त्याच्यात 7 ते 8 आहेत.
600. वा, हे बघा, हे असं तुम्हाला फ्लोरल प्रिंट मध्ये आहे. त्यानंतर अगेन इथे तुम्हाला अशा पद्धतीची पण मिळणार आहे. सो ह्याची साधारण सगळ्यांची रेंज एकच जाते.
सेम आहे, हो सेम आहे.
ग्रेट, मस्त. हा मला प्रकार खूप आवडलाय, मस्त आहे ना हे. हे काय आहेत साधारण?
ह्या टिफिन बॅग्स आहेत सगळ्या. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 8 ते 10 कलर मिळतील. ह्याला असा बेस दिलेला आहे मी खालती चौकोनी आणि इथे मॅग्नेट दिलेलं आहे.
बरं,
आणि ह्याच्यामध्ये तुमच्या 3 ते 4 दिवसा संपूर्ण दिवसाचे टिफिन, पाण्याची बॉटल व्यवस्थित राहते.
वा, स्पेस बऱ्यापैकी मोठी आहे. साधारण आपण जी 1 लिटरची पाण्याची बॉटल जी कॅरी करतो तीही ह्याच्यात इझिली राहील.
हो हो
आणि अगेन तुम्ही साईज बघू शकता, ही कॉम्पॅक्ट पण आहे. सो तुमच्या जी मोठी बॅकपॅक असते त्याच्यातही तुम्ही कॅरी करू शकता किंवा ही हातात पण इझिली कॅरी करता येऊ शकते. त्यामध्ये एवढे सुंदर ऑप्शन्स आहेत.
हो,
हे बघा, एवढे प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत. आणि काय रेंज जाते साधारण याची?
ही साधारण 400ची रेंजमध्ये आहे, 400.
400च्या रेंजमध्ये. आणि ही वॉशेबल आहे, right?
Yes yes, hand wash करू शकतो.
मस्त. सो इथे पण बरेचसे हे ऑप्शन्स आहेत. वा, ही पण सुंदर आहे. सो बऱ्याचदा ओ अगदीच,
हो, ही हॉरिझॉन्टल आणि लाईट वेट आहे एकदम. आणि बजेट पण यांचं म्हणजे ज्यांना कमी बजेटचे काही हवे असतात तर 300 मध्ये आहे ही अवेलेबल.
हा 300 मध्ये मस्त ना.
हो,
सो ह्याच्यात पण तुम्हाला हे साधारण आम्ही लिमिटेड ऑप्शन्स दाखवतोय. स्टोअरला व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून ऑप्शन्स बघता येऊ शकताय. आणि इथे काही असे स्लिंग बॅग्स आहेत. सो मगाशी आम्ही जे तुम्हाला स्लिंग बॅग दाखवले त्याच्या व्यतिरिक्त पण इथे असे हे स्लिंग बॅग ठेवलेत. काय रेंज जाते ताई ह्याची?
ही 300ची आहे. ही कॉम्पॅक्ट स्लिंग आहे.
ओके
तर ह्याच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला. ह्याला फ्रंटला चेन आहे ज्याच्यामध्ये फोन राहतो, परत बॅकला चेन आहे, ह्याच्यात सुद्धा फोन राहतो तुमचा.
ओके ओके.
आणि शिवाय आतमध्ये पण एक चेनचं पॉकेट आहे आणि त्याच्याबरोबर हा बेल्ट आहे.
अरे वा
ऍडजस्टेबल, तुम्ही हाईट प्रमाणे ऍडजस्ट करू शकता.
वा वा, मस्त,
आणि एवढे सारे कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये.
सुंदर. आणि त्यात अगेन पुढे आल्यानंतर तुम्हाला थोडी मोठी आणि कॉम्पॅक्ट स्लिंग बॅग हवी असेल तर ही साधारण कितीपर्यंत जाते?
ती 400च्या रेंजमध्ये आहे.
400च्या रेंजमध्ये. सो अगेन ह्याला ही सेम तुम्ही बघू शकता, 2 कप्पे आणि मागे सुद्धा चेनचं ऑप्शन आहे.
हो,
मस्त. फक्त ह्याचा बेल्ट थोडा जाड आणि थोडा ब्रॉड आहे, कापडी बेल्ट आहे.
कापडी बेल्ट आहे त्याला,
अगेन तुम्हाला खणामध्ये हे असे ऑप्शन आहे जिथे तुम्हाला 3 आणि मागे एक 4.
मल्टिपल चेन्स आहेत त्या.
मस्त. आणि त्यात एवढे कलर ऑप्शन्स मिळणार आहेत, हे पण तुम्हाला 400च्या रेंजमध्ये. मस्त. तर हे स्लिंग बॅग आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त स्लिंग बॅग मध्ये आपण काय व्हरायटी बघू शकतो का?
हा, बऱ्याच आहेत स्लिंग बॅग मध्ये व्हरायटीज.
ओ नाईस, इथे पण बऱ्याच ठेवल्यात.
हे बघा, इथे हा आहे, हा छोटासा मोबाईल स्लिंग आहे. ही छोटीशी आहे एकदम. हा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला रंग मिळतील.
अरे वा,
250ची रेंज आहे ही.
250.
हो,
मस्त. सो ज्या महिला गाडी ड्राईव्ह करतात ना त्यांच्यासाठी बेस्ट आहे की त्या असं असं टाकलं की तिथे तुम्ही फोन इझिली कॅरी करू शकता आणि फोन ठेवून मग तुम्ही ड्राईव्ह करू शकता. सो फोन वाजला तर तुम्हाला साईडला गाडी लावून मग उचलता येऊ शकतो. हे इतकं क्लोज असेल तुमच्या. मस्त. ही किती रेंज म्हणाला त्याची?
250.
250. बर
ही पण 250चीच रेंज आहे. ही पण मोबाईल स्लिंगच आहे. इथे ह्याला फ्रंटला एक चेन पॉकेट दिलाय आणि हा एक मेन पॉकेट आहे आणि ह्याच्याबरोबर हा बेल्ट आहे, ॲडजस्टेबल बेल्ट आहे, ॲडजस्टेबल बेल्ट आहे.
बर, ॲडजस्टेबल बेल्ट, नाईस.
आणि इथे मी ना किचनसाठी हे दिलंय, स्लॉट दिलाय, म्हणजे तुम्ही चावी वगैरे अडकवू शकता.
बर, ह्याची रेंज
ही पण 250च्याच रेंजमध्ये आहे.
250च्या रेंजमध्ये.
त्याच्यानंतर इथे आपण बघितलं तर हे खणाच्या स्लिंग बॅग्स आहेत त्या.
ओके ओके,
ह्याच्यामध्ये आतमध्ये एक चेनचा कप्पा आहे, ॲडजस्टेबल बेल्ट आहे हा, आणि मागे पण एक चेनचा कप्पा आहे.
अरे वा, मस्त.
ह्याच्यामध्ये खणामध्ये कलर आहेत आणि त्या कॉटनच्या आहेत.
वा, सो हे बघा कॉटनच्या पण आहेत. आणि ह्याची रेंज काय जाते?
ह्याची पण 250चीच रेंज आहे, 250चीच रेंज आहे.
250ची रेंज. सो बजेट फ्रेंडली कापडी बॅग शोधताय तर मग इथे व्हिजिट करू शकता.
त्याच्यामध्ये कलर छान छान आहेत, तुम्हाला कलर दाखवते मी.
हो, हे प्रिंट मस्त आहेत. This is nice. छोट्या फंक्शनला वगैरे चालला आहात आणि हेवी काही कॅरी करायचं नाहीये तर मग अशा वेळेला तुम्ही असं काहीतरी छोटंसं कॅरी करू शकता.
हो
एक छोटी पाण्याची बॉटल राहू शकते, तुमचा मोबाईल राहील आणि महत्वाचे तुम्हाला चाव्या ठेवायचे ते ठेवू शकता आणि कार्ड आणि पैसे.
राहते, हो हो, येस.
काही 2-3 तासांसाठी बाहेर जाणार असाल तर असं हलकं फुलकं कॅरी करायला हरकत नाही. मस्त.
ते प्रवासी पाऊच येतो.
बर,
तुम्ही प्रवासाला कुठे जाताय तर तुम्ही पूर्ण तुमचं काही टूथपेस्ट, टूथब्रश, तेल, कंगवा वगैरे सगळं सामान तुम्ही कॅरी करू शकता. हा पण तसाच पाऊच आहे, ट्रॅव्हल पाऊच आहे.
काय रेंज जाते ह्याची?
हा 250चा आहे, सेम 250 250.
250. बर, बरेचसे ऑप्शन्स आहेत.
ह्याच्यामध्ये पण हा आहे, हे बरेच ऑप्शन आहेत प्रवासी पाऊचमध्ये. हा पण ट्रॅव्हल पाऊचच आहे.
नाईस,
हे सगळे ट्रॅव्हल पाऊच आहेत.
ग्रेट. सो इथे थोडे स्लिंग बॅग मध्ये मोठे दिसत आहेत, तेही आपण बघून घेऊयात.
ही एक फ्लॅप स्लिंग आहे. ह्याचा बेल्ट मोठा होतो, ह्याला पुढे असा फ्लॅप दिलेला आहे.
बर, ओके,
कॉलेजला जाणाऱ्या मुलींना वगैरे हा प्रकार जाम आवडतो.
वा वा, मस्त. आतमध्ये पण एक मोठी झिप आहे त्याच्या.
आतमध्ये हा मोठा आहे साईज त्याच्यामुळे, आणि बाहेर मागच्या बाजूला पूर्ण मोठीच्या मोठी चेन, म्हणजे चेन पॉकेट दिलेलं आहे.
मस्त. काय रेंज जाते ह्याची?
ही 400ची आहे.
किती मस्त मस्त प्रिंट्स आहेत त्याच्यामध्ये, खूप सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत. नाईस.
हा एक ऑप्शन आहे. हा इकतची स्लिंग आहे.
बर, अरे वा, खूपच सुंदर आणि फॅशनेबल वाटते.
ही तुम्ही स्लिंग बॅग म्हणून पण वापरू शकता किंवा शोल्डर बॅग म्हणून पूर्ण बेल्ट क्लोज करून तशी पण येतात, वापरता येते ही.
अरे वा,
ह्याच्यामध्ये पण रंग तुम्हाला मिळतील आणि ह्याची रेंज पण 400च आहे.
ग्रेट. 400 रुपयामध्ये तुम्हाला एवढ्या सुंदर प्रिंट्स मिळू शकतात.
हे बघा, हा एक कलर आहे.
सुंदर. अजून काय आपण बघू शकतो जे कापडीमध्ये तुमच्याकडे अवेलेबल आहे?
हा माझ्याकडे क्लच आहेत, नथ लावलेले क्लच आहेत.
ओ नाईस, ते बघूयात.
ह्याच्यावर ओरिजिनल ही नथ लावलेली आहे. हा क्लच आहे,
काय रेंज जाते ह्याची?
600ची रेंज आहे ही. त्याला ही अशी स्लिंग पण आहे, म्हणजे कोणाला हात फ्री ठेवायचे असतील साडी वगैरे नेसल्यावर तर तुम्ही हे असं वापरू शकता.
बर,
आणि ह्याच्यात पण सुंदर कलर आहेत माझ्याकडे, 8 कलर आहेत वेगवेगळे.
अरे वा, वाव, this is pretty. खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन्स आहेत. मस्त. आणि याच्यामध्ये साधारण तुमचं कार्ड, पैसे आणि फोन असं व्यवस्थित राहू शकतं, तेवढं बेसिक राहू शकतंय.
हो, फोन आणि आपले लिपस्टिक लायनर एवढं बेसिक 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 सामान. नंतर हा पण एक सुंदर क्लच आहे माझ्याकडे. हे पैठणीचं फॅब्रिक आहे, बॉक्स क्लच आहे हा, आणि ह्याला पण आतमध्ये चेन आहे.
बरं, बॉक्समध्ये. ओके, नाईस. ह्याची काय रेंज जाते?
ही पण 600च्याच रेंजमध्ये आहे.
600, 600.
600.
मस्त. आणि त्याच्यात पण इथे जर बघितलं तर इथे बरेचसे तुम्हाला फॅब्रिकमध्ये प्रिंट ऑप्शन्स आणि कलर्स पाहायला मिळू शकतात.
हो,
आता आपण कापडी मटेरियलमध्ये त्यांनी डायरी बनवली आहे, सो ती बघूयात. हे मला खूप हा कॉन्सेप्ट प्रचंड आवडलाय. तुमच्या आवडीचा कापड तुम्ही त्याच्यावरती, आणि मग हे बघा, हे अशा पद्धतीची तुम्हाला डायरी मिळणार आहे. सो ज्या महिलांना रोजचा हिशोब लिहायला आवडतं किंवा जे वर्किंग वुमन आहेत, टू do list ज्यांना करायला आवडते, त्यांच्यासाठी एक मस्त ऑप्शन आहे. किंवा तुम्हाला गिफ्ट म्हणून काय द्यावं कोणाला कळत नाहीये, तर मग तुम्ही डायरी अशी गिफ्ट करू शकता. हे बघा, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये खणाचं आहे. हे कोणतं आहे?
इकत आहे ते Jaipur block print.
इकतमध्ये, आणि हे Jaipur block प्रिंटमध्ये. वा मस्त. सो ही अशी साधारण, आणि किती पेजेसची आहे साधारण?
250 पानी आहे,
बरं, आणि ह्याची रेट काय, याचा रेट काय जातं?
250च आहे ह्याच्यामध्ये. आणि डेट्स मी दिलेल्या नाही आहेत, त्यामुळे वर्ष संपलं तरी तुम्ही यूज करू शकता.
यूज करू शकता. मस्त, खूप सुंदर पॅटर्न मध्ये. ग्रेट. अजून काय आपल्याकडे?
हे चेकबुक पासबुक कव्हर आहे.
बरं
ह्याच्यामध्ये तुमच्या बँकेचे चेकबुक पासबुक सगळे तुम्ही एकत्र ठेवू शकता. इथे आतमध्ये पण एक स्लॉट दिलाय चेनचा, तुम्हाला एक्स्ट्रा कॅश वगैरे काही ठेवायची असेल लॉकरमध्ये वगैरे तर त्याच्यासाठी.
बरं, हा, अरे वा, ह्याची काय रेट?
आणि ह्याच्यात पण रंग उपलब्ध आहेत. 250 रुपये किंमत.
250 रुपये. वा मस्त. आणि हे बघा, हे किती कामी, प्रत्येकाचे बँकचे जे डिटेल्स असतात, पासबुक असेल, चेकबुक असेल, ते इकडे तिकडे पडून फाटण्याची भीती असते. त्यावेळेला तुम्ही असं व्यवस्थित त्याला पॅक करून ठेवलं तर मस्तच होईल.
हे डॉक्युमेंट ऑर्गनायझर आहे. ह्याला मी पूर्ण असं सी टाईप ओपन दिलेलं आहे, पूर्ण उघडतं हे.
बर,
आणि ह्याच्यात मल्टिपल पॉकेट आहेत.
अरे वा,
इथे एक चेन आहे, इथे दोन पॉकेट्स आहेत, इथे पण हा एक चेनचा सुट्टे पैसे किंवा चाव्या वगैरे किंवा स्टॅम्प्स वगैरे आपण ठेवतो ते, हा फोटो असतात, पासपोर्ट साईज.
बरोबर, फोटोज असतात आपले पासपोर्ट साईज.
इथे पण आहे दोन, हा एक आहे.
मस्त
ह्याच्यामध्ये तुम्ही ओरिजिनल तुमचे पासपोर्ट ठेवू शकता, ओरिजिनल आधार कार्ड ठेवू शकता किंवा बँकेचे सगळे डॉक्युमेंट्स ठेवू शकता. म्हणजे चेकबुक आलं, पासबुक आलं, फिक्सच्या रिसीट्स आल्या.
मस्त. आणि हे खूप छान आहे ऍक्च्युली की ह्याच्यामध्ये सगळं काही ऑर्गनाइज राहील आणि सगळे डॉक्युमेंट्स एकाच ठिकाणी राहतील. कुठेही घरामध्ये अर्धे डॉक्युमेंट्स इकडे, अर्धे डॉक्युमेंट्स त्या ड्रॉवरमध्ये असं नाही, तर एकाच फाईलमध्ये राहू शकतायत.
ही फाईल फोल्डर आहे, ह्याच्यामध्ये A4 साईजचा पेपर राहतो. इथे पण मी हे दोन पॉकेट दिले, तुमचे काही बुक्स वगैरे असतील किंवा नोट्स असतील त्या ठेवायला.
बरं,
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही प्लास्टिकमध्ये आपण जे पेपर घालून ठेवतो तशा प्लास्टिकच्या शीट घेऊन तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता, फाईल करू शकता किंवा ह्याला पेपरला डायरेक्ट पंच करून ह्याला लावू शकता पेपर.
हा, बरं, लावू शकतो.
पेनासाठी स्लॉट दिला आणि व्हिजिटिंग कार्ड्स ठेवायला. हा पूर्ण ह्याच्यात आणि लीगल डॉक्युमेंट्स वगैरे राहतात.
मस्त,
A4 साईजचा पेपर राहतो पूर्ण ह्याच्यात.
ग्रेट. सो आता जे पास आउट होणार ते जाणार इंटरव्ह्यूजला, तर इंटरव्ह्यूला जाताना तुम्ही तुमचे महत्वाचे डॉक्युमेंट्स वगैरे ह्याच्यात कॅरी करू शकता. तर ह्याची रेंज काय जाते?
ह्याची 350 आहे आणि 8 रंग आहेत त्याच्यात वेगवेगळे.
बरं, 8 रंग. वा वा, मस्त. Again a very good option. So साधारण हे तर झालंच, याचसोबत ह्यांच्याकडे बॅग्सची व्हरायटी बघितली.
Urja Bags यांचं जे मेन लँडमार्क आहे ते जर शोधत यायचं असेल, तुम्हाला स्टोअर व्हिजिट करायचं असेल तर Address सांगते, व्यवस्थित ऐका, स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. इथे जर यायचं असेल तर ठाणे वेस्ट साईडला यायचं आहे. स्टेशनपासून अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे बाय ऑटो. एक्झॅक्टली कुठे यायचंय तुम्हाला तर गजानन वडापाव नौपाडा. इथे कोणालाही विचारत या, गजानन वडापाव खूप फेमस आहे ठाणे वेस्टमधलं, नौपाड्यातलं. तिथे आलात तर त्याच्या अगदी शेजारची एक गल्ली आहे, त्या गल्लीत तुम्हाला येऊन ठाणे सहकारी बँक तुम्हाला विचारायचं आहे, तर त्या बँकच्या अगदी शेजारी लागूनच रीमाताईंचं ऊर्जा बॅग नावाचं एक छोटंसं स्टोअर तुम्हाला एक्सप्लोअर करता येऊ शकतंय. बरं, स्टोअर किती ते किती ओपन असतं आपलं?
सकाळी 10ला उघडतं, 8:30ला बंद होतं, आठवड्यातले 7 दिवस.
अरे वा, ग्रेट. आणि ऑनलाईन जर संपर्क साधायचा असेल तर काही पर्टिक्युलर टाइम स्लॉट आहे तुमचा?
नाही, any time they can contact us.
क्या बात है. सो online shopping करायची असेल तर लगेचच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much रीमाताई, इतकी छान व्हरायटी दाखवली.
Yes, thank you so much.
आणि कापडी मटेरियल म्हटलं तर हे खूप लॉंग लास्टिंग असतं, वॉशेबल असतं, त्यामुळे तुम्हाला परत परत यूज करायची संधी मिळते आणि खूप सुंदर व्हरायटीमध्ये तुम्हाला वस्तू विकत घेता येऊ शकतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच तुम्ही इकडनं काय काय shopping करणार आहात तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत राहा Lokmat Sakhi.